नमस्कार, आजची रेसिपी पारंपरिक आणि खमंग फांदभाजीची वडी. सर्वप्रथम फांद भाजी स्वच्छ धुवून व चिरून घेणार आहोत. आता चिरलेली भाजी एका परातीत घेणार आहोत आणि त्यामध्ये बेसन पीठ, बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पीठ घालणार आहोत. आता त्यामध्ये मिरची व लसणाची पेस्ट, थोडासा ओवा आणि मीठ घालणार आहोत. आता हे सगळं नीट एकत्र करून थोडंसं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्या. पीठ तयार झाल्यावर 5 ते 10 मिनटं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण इडली पात्राची तयारी करूया. आता इडली पात्राला सर्व बाजूंनी तेल लावून घ्या, जेणेकरून वड्याखाली चिकटणार नाही. मग तयार केलेले वडीचे मुटके त्यावर एक एक करून लावून ठेवा. आता इडली पात्र झाकून वड्या 25 ते 30 मिनिट मध्य आचेवर वाफून घ्यायच्या आहेत. वाफवून झाल्या की वड्या थंड व्हायला ठेवायच्या आहेत. वड्या थोड्या थंड झाल्या की सुरीने हळूहळू कापून घ्यायच्या आहेत. वड्या साधारण मध्यम जाडीच्या कापा, खूप जाड व खूप पातळ कापू नका. वड्या कापून झाल्यावर एक पॅन गरम करून त्यात थोडंसं तेल पसरून घ्या. आता वडी एक एक करून तव्यावर लावून घ्यायची आहे. एकदा वड्या तव्यावर लावल्या की मध्यम आचेवर दोन्ही बाजूंनी सोनेरी व खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहे. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. खरपूस भाजलेली फांदभाजीची वडी, गरमागरम ज्वारीची भाकर आणि मिरचीचा ठेचा, असं हे पारंपरिक कॉम्बो तयार आहे सर्व करायला. आता लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.